हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता सुरू झालेला आहे पावसाळा आणि पावसाळ्यामध्ये मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतात मका. तर मक्याचे कुरकुरीत आपण पकोडे आज आपल्या व्हिडिओमध्ये बनविणार आहोत. पण हे पकोडे जे बनवताना मी एक खास यामध्ये इन्ग्रेडियंट्स टाकलेलं आहे की ज्यामुळे आपले हे पकोडे जे आहेत एकदम होतील क्रिस्पी आणि एकदम चटपटीत होतील. तर ते कोणतं इन्ग्रेडियंट्स मी या पकोड्यामध्ये टाकलेलं आहे ते आपण समोर बघूया आणि चला मग लगेचच बनवण्यास सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, इथे मी मका घेतलेले आहेत. इथे 2 मकाचे दाणे मी काढलेले आहेत आणि आता मी मिक्सरमध्ये टाकत आहे हे बघा टोस्ट. आता आपल्याला या टोस्टचं पावडर करून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी टोस्टचं पावडर करून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण हे पकोडे बनविणार आहोत मक्याचे छान असे कुरकुरीत. आणि पावसाळा म्हटलं की मक्याचे कुरकुरीत वडे म्हणा किंवा पकोडे म्हणा आपण बनवलेच पाहिजेत, एकदा तर नक्कीच खाल्ले पाहिजे. तर हे बघा, अर्ध्या मक्याचे मी अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेले आहेत आणि अर्धा मक्याचे दाणे मी तसेच ठेवलेले आहेत. आता या मक्याच्या पेस्टमध्ये मी टाकत आहे अर्धा वाटी बेसन आणि मक्याचे दाणे. आणि आपण जी पेस्ट केली होती, पावडर केली होती टोस्टची, ती यामध्ये मी टाकत आहे आणि तेच माझं खास इन्ग्रेडियंट आहे टोस्टचं पावडर. आणि यामध्ये किसलेलं गाजर, कांदा आणि हिरव्या मिरच्या टाकत आहे मी. त्यानंतर आपण इथे टाकूया अर्धा छोटा चम्मच मीठ चवीनुसार, थोडीशी टाकूया यामध्ये आपण अर्धा छोटा चम्मच जिरा आणि थोडीशी हळद. त्यानंतर आपण इथे टाकूया 1 छोटा चम्मच जिरा पावडर आणि 1 छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट. आता आपण हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करताना यामध्ये पाणी आवश्यकतेनुसारच टाकायचं, अगोदरच पाणी नाही टाकायचं, कारण आपली मक्याची पेस्ट जी आहे ती मॉइश्चरच आहे ऑलरेडी. तर थोडं आवश्यकतेनुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकावं लागेल, फार जास्त नाही टाकायचं. तर छान आता आपण हे मिक्स करून घेऊया. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये मस्त अशी कुरकुरीत मक्याची ही भजी तयार होणार आहेत. आणि आपण पूर्णच मक्याची इथे पेस्ट केलेली नाही आहे, कारण आपण इथे असेच मक्याचे दाणे टाकलेले आहेत आणि हे मक्याचे दाणे कुरकुरीत भजे तयार झाल्यानंतर खाताना खूप छान वाटतात. त्यामुळे मी इथे थोडे मक्याचे दाणे सुद्धा मिक्स केलेले आहेत. आता गरम तेलामध्ये आपण छान अशी गोल गोल मंचुरियन सारखी मक्याची भजी जी आहेत तळून घ्यायची आहेत. आणि पावसाळा म्हटलं की मका आपण खायलाच हवा, छान याचे भरपूर विविध पदार्थ तयार करता येतात. तर आपण हा मका आवर्जून खाल्ला पाहिजे. आणि आता मी मक्याचे विविध पदार्थ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर त्यामुळे बघत राहा marathi kitchen with manisha. आणि रेसिपी तुम्हाला आवडली तर आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत, आपल्या मैत्रिणींसोबत, आपल्या ताईंसोबत, आईंसोबत नक्कीच माझी रेसिपी शेअर करा.
तर हे बघा, अशा प्रकारे सर्व मक्याची जी छान अशी गोल गोल भजी तळून झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता हे मक्याचे दाणे भज्यांमध्ये किती मस्त असे छान दिसायला सुद्धा दिसत आहे आणि खाताना सुद्धा जे दाताखाली येतात मक्याचे दाणे तर खायला खूपच छान क्रंची वाटतात. त्यामुळे मी इथे मक्याचे दाणे टाकलेले आहेत. पूर्ण मक्याची पेस्ट मी इथे केलेली नाही आहे. तर थोडे वेगळ्या प्रकारचे हे मक्याची भजी मी तयार केलेली आहेत. आता गरमागरम मस्त आपण सर्व करूया. हिरव्या मिरचीची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत ही भजी खूप छान वाटतात किंवा अशीसुद्धा खूप छान वाटतात. तर सर्वात प्रथम तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझी रेसिपी बघितली. तर अशाच प्रकारे नेहमी माझ्या रेसिपीज बघत राहा आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या रेसिपीज हव्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्याप्रमाणे मी रेसिपी बनवून त्याप्रमाणे अपलोड करेल व्हिडिओ. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बघत राहा marathi kitchen with manisha आणि पावसाळ्यामध्ये मिळणाऱ्या मक्याचा भरपूर आनंद घ्या.